नमस्कार, आज आपण आलो आहोत औरगावहून जी वाहत असलेली नदी आहे वान नदी, धारूर तालुक्यातील. या वान नदीला रात्री आलेल्या पुरामध्ये अनिल लोखंडे नावाचे व्यक्ती वाहून गेलेले आहेत. अजून शोधकार्य सुरू असताना सुद्धा सापडलेले नसताना स्थानिक आपल्या सोबत आहेत. शोधकार्यात जे सोबत होते रात्री एक वाजल्यापासून.
बारा वाजेच्या दरम्यान अनिल लोखंडे नावाचा व्यक्ती अंबाजोगाईवरून धारूरला जात असताना आवरगावच्या वान नदीच्या पुलावर आला असता त्याला पुराचा अंदाज न आल्यामुळे तो त्या ठिकाणाहून वाहून गेलेला आहे आणि पुढं परत वाहून गेल्यामुळे सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान त्याचा रिक्षा जो आहे तो रिक्षा त्या ठिकाणी सापडलेला आहे, परंतु अनिल लोखंडे ही व्यक्ती अजूनही बेपत्ता आहे, सापडलेली नाहीये.
रिक्षा काढायला आपण जे मदत कार्य केलं तर त्यामध्ये आपल्याला काय आढळून आलं का?
नाही नाही काही नाही, फक्त रिक्षा त्या ठिकाणी पाण्यात बुडून होता. जसजसं पाणी कमी होत गेलं तस तसं रिक्षा उघडा पडत गेला आणि मग ओढून बाहेर काढला.
रात्री आपण एक वाजल्यापासून जे मदत कार्यासोबत होतात, स्थानिक सोबत अजून प्रशासनाचे कोण व्यक्ती सोबत होते लोक?
पोलीस प्रशासन होतं, तहसील प्रशासन होतं, परत बीडहून काही लोक आलेले आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी मदत कार्यासाठी होते.
तसेच आज आपण पाहिलं आहे की रात्री एक वाजल्यापासून शोध मोहीम कार्य सुरू असताना सुद्धा अजून त्या व्यक्तीचा शोध चालू आहे.
शोधकार्य कुठून करायला गेले? खाली गेले का?
तिकडे गेलो, हसनाबादकडे गेलो.
तिथून गेले?
हो.
काय काय होतं?
ती ब- पायी पायी गेले इकडे, कडी कडीन बघत गेले की.
हा.